ही गोष्ट आहे अनिकेतची, एक तरुण, पुण्याहून मुंबईत आलेला, जो कॉम्प्युटर सायन्सचं शिक्षण घेण्यासाठी शहरात नवा प्रवास सुरू करतो. त्याचं मन स्वप्नांनी भरलेलं आणि डोळ्यात उत्साहाचा झरा. तो आपल्या मोठ्या भावाकडे, निलेशकडे राहायला लागतो. निलेश स्थिर, संयमी आणि व्यवहारिक स्वभावाचा, पण त्याच्या आयुष्यात काहीतरी हरवलं होतं. त्याची पत्नी सायली, एक शांत, समजूतदार आणि आत्मीय स्त्री. तिच्या हास्यात एक ऊब होती, पण डोळ्यांच्या आत मात्र एक थकवा, एक अपूर्णता. त्यांच्या आयुष्यातील ती पोकळी होती मूल नसल्याची. आणि ती पोकळी त्यांच्या नात्याच्या प्रत्येक शांत क्षणात ऐकू यायची. एका दिवशी निलेशच्या वडिलांची तब्येत अचानक बिघडते. त्यांना पुण्याजवळच्या त्यांच्या जुन्या रिसॉर्टकडे जावं लागतं. निलेश ऑफिसमधल्या काही कामांमुळे मुंबईत थांबतो आणि सायलीसोबत अनिकेतला रिसॉर्टकडे जायचं ठरतं. प्रवास लांबचा होता. कारच्या खिडकीतून बाहेर पाहत सायली शांत होती. सूर्यास्ताची लाल झळाळी तिच्या चेहऱ्यावर पडत होती आणि त्या क्षणी अनिकेतच्या मनात एक अनाम भावना जागी झाली. ती सायलीकडे पाहत होता आणि त्याला जाणवलं, ती केवळ त्याच्या भावाची पत्नी नव्हे, तर एक स्त्री आहे जी आतून खोलवर जखमी आहे, पण तरीही जगाला आपली शांतता दाखवते. ते दोघं रिसॉर्टवर पोहोचतात. वडील अंथरुणावर थकलेले, पण सायलीच्या प्रेमळ स्पर्शाने शांत. सायली सतत त्यांच्या जवळ राहते. अनिकेत तिच्या या प्रेमात काहीतरी वेगळं पाहतो, जणू ती स्वतःच्या मिळालेल्या प्रेमाचं ओझं वडिलांच्या सेवेत उतरवते आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी घाईगडबडीत स्वयंपाकघरात दोघांची धडक होते. सायलीच्या हातातून चहाचा कप खाली पडतो. क्षणभर त्यांचे हात एकमेकांवर येतात आणि वेळ थांबते. त्या स्पर्शात काहीतरी होतं, जे दोघांनाही स्पष्ट कळत नव्हतं. सायली पटकन मागे सरकते, पण तिच्या नजरेत थोडा गोंधळ आणि थोडी जाणीव होती. सायलीने अनिकेतला सांगितलं, इथे मागे एक जुनी कॉटेज आहे. निलेश म्हणतोय विकायचं आहे ते. दुपारच्या वेळी हवेत एक वेगळी शांतता होती. त्या दोघांनी एकत्र त्या कॉटेजकडे जायचं ठरवलं. कॉटेजच्या मागे एक सुंदर तलाव होता. पाण्यावर सूर्याच्या किरणांचा नाच आणि आजूबाजूला सळसळणारी झाडं. दोघंही तलावाच्या काठावर बसले. सायलीने हळू आवाजात म्हटलं, कधी कधी काही नाती जन्माने तयार होत नाहीत.
ती परिस्थितीने घडतात. अनिकेतकडे पाहताना तिच्या डोळ्यात ओल होती. तो काही बोलला नाही. फक्त त्यांच्या नजरा एकमेकात हरवल्या. त्या क्षणी शब्द अनावश्यक झाले आणि भावना पुरेशा ठरल्या. अनिकेत म्हणाला, मला तुला आता सुंदर वेळेचा अनुभव द्यायचा आहे. असा बोलून त्याने व्यक्तिमत्वावर हात टाकला आणि सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. थोड्या वेळाने जीवनाचे रंग मिसळून दोघे खूप खुश झाले. त्या तलावाच्या काठावर न सांगता एक नातं जन्माला आलं. शब्दांविना, पण अतिशय जिवंत. काही दिवसांनी दोघे मुंबईत परतले. सायलीने त्याच्याकडे पाहून हळू आवाजात म्हटलं, काही गोष्टी सांगितल्या जात नाहीत, फक्त समजून घेतल्या जातात. त्या दिवसानंतर अनिकेत जणू बदलला. त्याचं मन अभ्यासात लागत नव्हतं. रात्री तो बाल्कनीत बसून विचार करायचा. त्या दिवसाचं सत्य काय होतं? प्रेम? अपराध? की केवळ एक क्षणभंगूर ओढ? सायली मात्र नेहमीप्रमाणे शांत. पण तिच्या डोळ्यात आता काहीतरी अधिक गूढ होतं. कधी ती अनिकेतकडे बघायची, कधी मुद्दाम नजर चुकवायची. काही दिवसांनी अनिकेतचा चुलतभाऊ सनी राहायला येतो. सनी बोलका, उत्साही आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचा. त्याच्या येण्याने घरात जिवंतपणा आला, पण अनिकेतच्या मनात शंकेची बीजं रुजली. सायली आणि सनीमध्ये एक वेगळं समीकरण तयार होतंय असं त्याला जाणवू लागलं. एका दुपारी अनिकेतला सोफ्याजवळ एक पांढरं लहानसं पॅकेट दिसलं. निलेश ऑफिसला गेला होता. घरात फक्त सायली आणि सनी होते. कुतूहलाने अनिकेत खिडकीतून पाहतो. सायली आणि सनी काहीतरी गंभीर बोलत असतात. सनी तिला एक कागद देतो आणि सायली तो पटकन आपल्या खिशात ठेवते. त्या दोघांच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता आणि एक गूढ हसू असतं. त्या रात्री अनिकेत झोपू शकला नाही. त्याच्या मनात प्रश्नांचा भडीमार सुरू होता. सायली खरंच तशीच आहे का, जशी तो समजत होता? की सगळं काही फक्त एक भ्रम होता? दुसऱ्या दिवशी सकाळी तो सायलीला विचारायचं ठरवतो. पण ती त्याच्याशी नजरेला नजर देत नाही. फक्त म्हणते, सत्य शोधायचं असेल तर स्वतःपासून सुरू कर.
त्याच्या अंगावर काटा येतो. ती काहीतरी जाणते, पण काय? त्या रात्री अनिकेत गुपचूप सायलीच्या खोलीसमोर थांबतो. खिडकीतून तो पाहतो. सायली हातात तोच कागद घेऊन बसलेली. तिच्या डोळ्यात पाणी, ओठांवर शांत वेदना. ती पुटपुटते, कधी कधी आपण जपतो ते नातं नसतं, तर एक अपराध असतो. अनिकेत हादरतो. ती कोणत्या अपराधाबद्दल बोलते? सनी आणि सायलीमध्ये नक्की काय चाललंय? त्या रात्री अनिकेत झोपतो आणि त्याला पुन्हा तोच तलाव दिसतो. सायली त्याच्याकडे वळते, तिच्या हातात एक पत्र. ती म्हणते, जे दिसतं ते खरं नसतं आणि जे खरं असतं ते कुणी पाहत नाही. तो दचकून जागा होतो. शेजारच्या खोलीतून सायलीचा आवाज येतो. ती फोनवर कोणाशी तरी बोलत असते. सगळं तयार आहे. उद्या सकाळी निलेशला सांगायचंय, ती म्हणते. अनिकेतचं मन धडधडतं. सकाळी काय होणार आहे? सायली कोणाशी बोलत होती? आणि तो कागद, त्यात काय रहस्य आहे? त्याच क्षणी अनिकेत ठरवतो, आता काहीही झालं तरी सत्य शोधायचं. पण त्याला कल्पनाही नसते, हे सत्य त्याच्या आयुष्याला कायमचं बदलून टाकणार आहे. कथेचा पुढचा भाग आणि या रहस्याचा शेवट जाणून घेण्यासाठी पार्ट 2 अशी कमेंट करा.